नवीन वर्ष सुरू झाले, मग काहीतरी खास बेत तर नक्की झालाच पाहिजे, आदित्य महेशला म्हणाला. आदित्य आणि महेश खूप जिवलग मित्र, अगदी बालपणीचे. रात्री दहा वाजता बंद झालेल्या चहाच्या टपरीवरच्या एका जुन्या बाकावर ते बसून गप्पा मारत होते. त्या चहाच्या टपरी व्यतिरिक्त आसपास कोणतीच दुकानं उपलब्ध नव्हती. सारा रस्ता सुमसाम झाला होता. मग काय करावं, कुठे जायचं फिरायला? आदित्य म्हणाला. काहीतरी वेगळं करूयात आपण यावेळी. मुंबईच्या बाहेर जाऊया, कुठेतरी समुद्रकिनारी वगैरे. महेशने त्याचं डोकं वापरलं. महेश मनाने धीट, भीती काय असते हे कदाचित त्याला माहीतच नव्हतं. खमका आणि साहसी होता महेश. आदित्य तसा शांत स्वभावाचा, विचार करून पाऊल टाकणारा. पण त्यांचा हा बेत त्यांच्या जीवावर बेतणारा ठरेल हा विचार तेव्हा त्यांच्या मनातही आला नसेल. हो चालेल ना. इतर वेळी प्रत्येक गोष्टीत दहा वेळा विचार करून उत्तर देणारा आदित्य यावेळी मात्र लगेच होकार देऊन मोकळा झाला. म्हणतात ना, एखाद्याची वेळ भरली असेल तेव्हा त्याची बुद्धीसुद्धा काम करायची बंद होते. त्यांनी दुसऱ्या दिवशी रात्रीच्या प्रवासाचा बेत आखला. तसे ते त्या टपरीवरून निघाले. शेवटी तो दिवस उजाडला. दोघेही आपापल्या घरातून निघायची तयारी करत होते. ठरल्याप्रमाणे संध्याकाळी आदित्य महेशच्या घरी गेला आणि तिथूनच आठच्या सुमारास दोघेही महेशच्या बाईकवरून निघाले. काही तासातच त्यांनी मुंबई सोडली. थंडगार हवा आणि त्यात त्यांच्या गप्पा गोष्टी. त्यांच्या प्रवासाचीही खूपच छान सुरुवात होती. पेण, पनवेल आणि मग हळूहळू कोकणच्या दिशेने हा प्रवास सुरू झाला. डोंगर, घाट, घनदाट जंगल सारं काही दोघांसाठी नवीनच होतं. हळूहळू वाहनांची वर्दळ कमी होऊ लागली आणि त्या सुमसाम रस्त्याकडेची झाडे चित्रविचित्र आकार घेऊ लागली. थंडी वाढतच चालली होती. बाईकच्या मागे बसलेला आदित्य रस्त्याकडेची झाडं निरखून पाहत होता. अचानक एखादं झाड त्याच्याकडेच बघत आहे असा त्याला भास व्हायचा.
तशी त्याच्या अंगातून शिरशिरी यायची, अंगावर काटा उभा राहायचा. कोकणाच्या दिशेने निघालेले हे नवखे अचानक रस्ता चुकले. घनदाट जंगलातून ते पुढे पुढे जाऊ लागले. डांबरी रस्त्याचे आता कच्च्या रस्त्यात रूपांतर होऊ लागले. तसा आदित्य महेशला म्हणाला, अरे आपण बरोबर जात आहोत ना? हो रे बाबा, तू कशाला काळजी करतोस? मनातून गोंधळलेला महेश चेहऱ्यावर काहीच भासू देत नव्हता. दूरपर्यंत एकही वाहन दिसत नव्हतं. संकट आलं की ते चारही बाजूने येतं. महेशची बाईक अचानक बिघडली आणि या दोघांना त्या वाक्याचा अर्थबोध झाला. आधीच रस्ता चुकलो या कारणाने घाबरलेला आदित्य अजूनच घाबरला. घड्याळात पाहिले तर रात्रीचे एक वाजून तीन मिनिट झाले होते. अरे महेश, बाईक स्टार्ट कर रे लवकर. आदित्य रडकुंडीला आला होता. आज काही अमावस्या नव्हती की पौर्णिमा. त्याच्या मनात वेगळीच भीती होती. रात्रीच्या चोरा लुटारूंच्या बऱ्याच गोष्टी त्याने ऐकल्या होत्या. ते आधी लोकांना मारतात, मग त्यांना लुटतात, हे त्याने मनात पक्क कोरलं होतं. झाली का रे बाईक स्टार्ट? अजून किती वेळ लागणार आहे? आदित्य महेशला विचारू लागला. आधीच रस्ता चुकलो, त्यात आदित्यचे प्रश्न आणि पुढे काय या विचाराने महेशचं डोकं सुन्न पडलं होतं. महेश रागात म्हणाला, अरे गप ना यार, काय चाललंय तुझं? मी चेक करतो आहे ना. दहा पंधरा मिनिटं झाली होती. रातकिड्यांची किरकिर, मधूनच त्या कोल्ह्यांचे रडणे आदित्याच्या कानावर पडत होते. आपल्या पाठी कुणीतरी आहे, आपल्याला कुणीतरी स्पर्श करेल असे भास आदित्यला होऊ लागले. तसे तो झटकन मागे वळून बघत असे. तिथे कोणीच नाही. मग अचानक दुसरीकडून आवाज येई. तिथेही कुणीच नसे. रस्त्यावर कुठेच उजेड दिसत नव्हता. तसा अचानक महेश म्हणाला, काही उपयोग नाही, या बाईकला चालू करणं माझ्याने तरी शक्य होणार नाही. ते ऐकून आदित्य अजूनच रडकुंडीला आला. महेश आपली मान खाली करत म्हणाला, आत्ता आपल्याकडे तीनच पर्याय आहेत. एक म्हणजे आलो त्याच रस्त्याने परत पायी जायचं. दीड दोन तास चाललो तरी दुकानं मिळणार नाहीत. पण हो, मुख्य रस्त्यावर जाऊ. दुसरा पर्याय म्हणजे इथेच बसून कोणी येतं का याची वाट बघू. आणि तिसरा पर्याय, आदित्यने लगेच विचारले. महेश आपली मान वर करत आदित्यच्या डोळ्यात बघत म्हणाला, इथून सरळ चालत जाऊ. हा रस्ता आहे म्हणजे तो कुठे ना कुठेतरी जाणारच. मागे दीड दोन तास चालत जाऊन आपल्याला फक्त रस्ताच मिळणार हे माहीत आहे, पण पुढे चालत गेलो तर काही घरं, दुकानं वगैरे मिळाली तर? काय म्हणतोस? तू सांगशील तसंच करू. आपण चुकीच्या रस्त्याने आलो आणि यात महेशचीच चूक होती हे त्याच्या स्वतःच्या वाक्यातून आदित्यला जाणवत होतं. खूप विचार करून आदित्य म्हणाला, सरळ पुढे जाऊ. पण आदित्यचा हाच निर्णय त्यांच्या अंगाशी येणार होता याची त्याला जराही कल्पना नव्हती. ते दोघेही बाईक रस्त्याच्या कडेला लावून चालू लागले. हातात मोबाईल घेऊन त्याच्याच उजेडात ते रस्ता शोधत चालले होते. रस्ता तसा सरळच होता, पण रस्त्याकडेची झाडे, रस्त्यावर या दोघांचीच पडणारी सावली त्यांच्या अंगावर मधूनच शहारे आणत असे. वेड्यासारखे ते दोघेच रस्त्याने चालले होते. त्यांची बाईकही आता त्यांच्या नजरेआड झाली होती. तसा अचानक आदित्यला आवाज आला. आदित्य जागेवरच थांबला. एकाच क्षणाला त्याने आपल्या चारही बाजूला नजर वळवली. आजूबाजूला कोणीच नव्हता. महेशही चार पावलं पुढे जाऊन थांबला होता. काय रे, काय झालं? महेशने आदित्यला विचारले. तू ऐकलं नाहीस? कसला तरी आवाज आला. कोणीतरी आहे इथे. इथे आपल्या दोघांव्यतिरिक्तही अजून कोणीतरी आहे. अरे बाबा, रात्र खूप झाली आहे. आपण घाबरलो आहोत म्हणून हे असले तुला भास होत आहेत. तुझ्याऐवजी माझ्या गर्लफ्रेंडलाच मी घेऊन यायला हवं होतं. ती तरी तुझ्यापेक्षा धीट आहे. महेश आदित्यची समजूत काढू लागला. तोच पुन्हा एकदा आवाज आला. यावेळी तो महेशच्या कानाच्या अगदी जवळून आला होता. महेश भीतीने दोन पावलं बाजूला उडाला. नकळत त्याच्या तोंडून जोरात आवाज निघाला. स्वतःला सावरून दोघेही लहान मुलांसारखे एकमेकांचे हात घट्ट धरून उभे होते. थंडीने आधीच हात गार पडले होते, त्यात भीतीने त्यांची हालत अजूनच बिघडली होती. दोघेही काही क्षण तिथेच थांबून सगळीकडे बघू लागले. मग पूर्ण धीर एकवटवून चार पावले पुढे चालत गेले. तेवढ्यात बाजूच्या झाडीत त्यांना हालचाल जाणवली.
त्यांनी एकमेकांचे हात घट्ट धरले. काही घडलंच नाही हा भाव चेहऱ्यावर आणून ते झपझप पुढे चालू लागले. त्या काळोख्या रात्री निर्मनुष्य रस्त्यात तेच करणं योग्यही होतं. ते दोन पावलं चालतो न चालतो तोच पुन्हा एकदा त्यांना तोच आवाज आला. उरली सुरली सगळी शक्ती एकवटवून महेश जोरात ओरडला, अरे साल्या समोर ये माझ्या, पोरींसारखा काय लपून आवाज काढतोस? दोन चार शिव्या हासडून महेश रस्त्याच्या जवळच्या त्या झुडपात घुसला. अरे महेश नको ना यार, सोड ना, कशाला उगाच. इथे आदित्यचे हातपाय कापत होते. अरे थांब रे, बघतोच मी आता, असं म्हणत महेश पुढे पुढे जाऊ लागला. पाठून आदित्यही आला. त्याला येणं भागच होतं. तो तिथे त्या रस्त्यात काळोख्या जागी एकटा राहणार नव्हताच. ते आत जात होते. दोघांनाही उग्र वास येऊ लागला. एका मोठ्या जुन्या झाडाजवळ ते आले. झाडाला काहीतरी बांधून लटकवत ठेवलं होतं, गाठोड्यासारखं काहीसं, साधारण गोल आकाराचं. परत एकदा आवाज आला, शुक शुक. आता मात्र तोंडावर खोट्या हिमतीचा भाव आणलेला महेशही पुरता घाबरला होता. तो त्या जुन्या झाडाजवळ हळूहळू जाऊ लागला. नक्कीच त्या लटकलेल्या वस्तूतूनच आवाज येत होता, पण ते नक्की काय आहे हे मात्र त्या दोघांना दिसत नव्हतं. महेश त्या झाडाजवळ पोहोचला आणि त्याच्या हातातील मोबाईलच गळून खाली पडला. त्याच्या शरीरातून विजेची लहर निघाली. संपूर्ण अंग शहारले. त्याला मोठ्याने ओरडावंसं वाटत होतं, पण त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. त्याच्या मागून आदित्यही आला आणि मोबाईलच्या उजेडात त्यानेही ते दृश्य पाहिले. समोरच सात आठ फुटावर झाडाला एक मुंडकं त्याच्या केसाला दोरी बांधून लटकलेलं होतं. त्या मुंडक्याच्या डोळ्याच्या पापण्या बंद होत्या, पण त्या आत डोळ्याच्या खोबणात गेल्या होत्या, जणू त्याला डोळे नसावेतच. तोंडावर विरळ दाढी मिशी होती. तोंड उघडं होतं, पण त्याला जबडाच नव्हता. त्याची जीभ खाली लटकत होती. ती पूर्णपणे कुजलेली होती. आतून एखादी वळवळणारी कीड मध्येच डोकावत होती.
जबडा नसलेल्या भागातून तोंडाच्या आतील रचना स्पष्टपणे दिसत होती. तिथून आलेलं रक्त कधीच सुकून गेलं होतं. मानेपासून कापलेलं ते डोकं वाऱ्याच्या झोताने हळूच हलत होतं. हे सगळं पाहून आदित्यला तर भोवळच येणार होती, पण त्या दोघांनी स्वतःला सांभाळले. हे सगळं कमी होतं म्हणून की काय, त्या लटकलेल्या मुंडक्याने आपल्या पापण्या उघडल्या. आतमध्ये डोळेच नव्हते. त्या मुंडक्याच्या तोंडावर स्मित हास्य निर्माण झालं. अचानक त्याच्या तोंडातून, कापलेल्या मानेतून ताज्या रक्ताचे थेंब खाली पडू लागले. ते मुंडकं जोर जोरात हसू लागलं. इथे आदित्य आणि महेश गार पडले होते. त्यांचे हातपाय सुन्न पडले होते. ते दोन पावलं मागे सरकले. त्यांना जोरात ओरडावंसं वाटत होतं, पण त्यांच्या तोंडून मात्र काहीच शब्द निघत नव्हते. अचानक आजूबाजूच्या झाडातून चालण्याचा आवाज येऊ लागला. जमिनीवर पडलेल्या सुकलेल्या त्या पानांवर त्यांच्याच पावलांमुळे झालेला तो करकर आवाज आता त्यांना कितीतरी मोठा भासू लागला होता. त्या दोघांचे डोळे भीतीने मोठे झाले होते आणि ते मुंडकं अजूनही हसतच होतं. ते अजून चार पावलं मागे झाले आणि ते कशाला तरी टेकले गेले. ते एखाद्या सुकलेल्या झाडाला टेकले असावेत असा त्यांना अंदाज आला, पण दुसऱ्याच क्षणात असलं कोणतंच झाड तिथे येताना तर नव्हतं याचा त्यांना साक्षात्कार झाला. त्यांनी घाबरतच आधी एकमेकांकडे आणि मग पाठी पाहिले. त्यांच्या मगाचपासून दाबून धरलेल्या तोंडून एकच किंकाळी बाहेर पडली. क्षणाचाही विलंब न करता, कसलाही विचार न करता ते आपला जीव मुठीत घेऊन तिथून पळू लागले. त्यांच्या पाठी सहा फूट उंचीचं बिना डोक्याचं धड धावत होतं. त्याच्या हातात मोठी गंजलेली कुदळ होती. महेश आणि आदित्य जोर जोरात ओरडत होते, मदतीसाठी हाका मारत होते, पण त्यांचे ते ओरडणे त्या जंगलाच्या बाहेर मात्र जात नव्हतं. आजूबाजूच्या झाडीतून मोठमोठ्याने हसण्याचा आवाज येत होता.
आजूबाजूच्या मोठ्या झाडांच्या बुंध्यांना अचानक डोळे आणि तोंड आहेत असे त्यांना भास होत होते. ती झाडेही आता विद्रूप रूप धारण करून जोरजोरात हसत होती. हा त्यांचा भास होता की अजून काही, हे त्यांना त्यावेळी कळतच नव्हतं. अचानक जंगलातून विव्हळण्याचा, रडण्याचा आवाज येत असे आणि दुसऱ्याच क्षणी तो क्रूर हसण्याचा आवाज. ते दोघेही खूप घाबरले होते. ते धावतच होते. त्यांना समोर रस्त्याच्या कडेला एक पडकं घर दिसलं. त्यांनी मागे वळून पाहिलं तर ते बिना मुंडक्याचं शरीर कुठेही दिसत नव्हतं. महेशने स्वतःला सावरलं. तो आदित्यला म्हणाला, हे बघ, भूतांची एक हद्द असते. त्या हद्दीच्या पलीकडे ते जात नाहीत. आपण या घरात बघू कसली मदत मिळते का ते. त्यांनी घराचा दरवाजा ठोठावला, पण घराचा दरवाजा उघडाच होता. त्यांनी दार उघडलं. ते दोघेही आत गेले. त्यांनी आतून दार बंद केलं, पण तो दरवाजा फक्त नावापुरता होता. कोणीही सहज तोडू शकेल असा. दाराला मोठमोठी भोकं होती. दाराला चिरे गेले होते. महेशने आतील एक लाकडी जुनं टेबल दरवाजाला आड असं ठेवलं आणि ते दोघेही काही काळ का होईना दीर्घ आणि सुटकेचा श्वास घेऊ लागले. आदित्य अजूनही थरथरतच होता. त्याच कापऱ्या नजरेने त्याने संपूर्ण खोलीत आपल्या मोबाईलच्या प्रकाशात नजर फिरवली. दहा बाय दहाची अस्वच्छ खोली होती ती. बघावं तिथे कोळ्यांची जाळी आणि धूळ होती. आदित्य आणि महेश दोघंही एका कोपऱ्यात बसून झाल्या प्रकाराचा विचार करत होते. प्रवासाच्या सुरुवातीला किती खुश होते ते. मग अचानक रस्ता काय चुकले, बाईक काय बंद पडली आणि त्यानंतर त्यांनी जे काही पाहिलं, जे अनुभवलं ते नक्की खरं होतं की केवळ एक भास, ह्याचं उत्तर त्यांच्याकडे आत्ताही नव्हतं. आदित्यच्या तोंडून तर आत्ताही आवाज फुटत होता.
ते दोघेही दमले होते, मळले होते, इतक्या थंडीतही घामाने भिजले होते. दहा पंधरा मिनिटांनी सगळं शांत झाल्यावर महेश म्हणाला, आजची रात्र आपण इथेच कशी तरी काढू. उद्या सकाळी मग काय ते बघू. आदित्यने घड्याळात पाहिले. रात्रीचे दोन वाजून सत्तावीस मिनिटे झाली होती. भूतांचा किंवा अमानवी शक्तींचा वावर रात्री तीनपर्यंतच असतो असं त्याने कुठेतरी वाचल्याचं त्याला आठवत होतं. तसं बघायला गेलं तर अर्ध्या तासाचाच प्रश्न होता. आदित्यची नजर खाली पडलेल्या एका वहीकडे गेली. त्याने ती वही उचलली आणि मोबाईलच्या उजेडातच तो तिची काही पाने चाळू लागला. वही कोरीच होती, पण शेवटच्या दोन पानावर मोठ्या पण घाणेरड्या अक्षरात कोणीतरी काहीतरी लिहिलं होतं. आदित्य ते महेशला वाचून दाखवू लागला. मी आता खूप घाबरलो आहे. काय करावं ते मला कळत नाही. काहीच सुचत नाही. कोणी माझ्या या लिखाणावर विश्वास ठेवेल असंही मला वाटत नाही. माझी आज रात्री जंगलात गाडी बंद पडली. मग मी पायीच प्रवास करू लागलो. आधी कसलेसे भास, मग हळूहळू आवाज येऊ लागले. मला कोणीतरी बोलावत आहे असं मला वाटू लागलं. मी त्या दिशेने जंगलात गेलो आणि मी तिथे झाडाला लटकलेलं एक मुंडकं पाहिलं. ते साधंसुधं नसून जिवंत होतं. अचानक माझ्या पाठी मला हालचाल जाणवली. किमान सहा फूट उंचीचं बिना डोक्याचं शरीर माझ्या पाठी होतं. त्याच्या हातात मोठं तीक्ष्ण हत्यार होतं. त्याने माझ्यावर वार केला. तो मी कसाबसा चुकवत तिथून पळत आरडाओरडा करत इथे या खोलीत येऊन पडलो. मला इथे खूप भीती वाटते आहे. कसले तरी चालण्याचे. आदित्य पुढे वाचायचा थांबला, कारण वहीवर तितकंच लिहिलं होतं. पण पेन जोरात फिरवल्याने पानावर एक रेघ उठली होती आणि त्यामुळे पान थोडं फाटलंही होतं. पण त्यापुढे काहीच लिहिलं गेलं नव्हतं. आदित्य आणि महेश एकमेकांकडे पाहू लागले. आदित्यने कापऱ्या आवाजात महेशला विचारले, म्हणजे आपण इथेही सेफ नाही? महेशकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. महेशने नीट दाराकडे टक लावून पाहिले. दारावर कुदळीने केलेले वार स्पष्ट दिसत होते.
इतका वेळ शांत बसलेला महेश आता मात्र जाम घाबरला होता. दरवाजावरचे कुदळीने केलेले वार आदित्यला दाखवत महेश म्हणाला, ओ my God, आपल्याला इथून आत्ताच्या आत्ता निघायला हवं. महेश जागेवरून उठला. काही कळायच्या आतच लाकडाचा जोरात आवाज आला. त्याबरोबरच आदित्यची किंकाळी निघाली आणि त्याचा मोबाईल त्याच्या हातून खाली पडला. आदित्यच्या हातून खाली पडलेला मोबाईल उचलत महेशने मोबाईलचा उजेड आदित्यच्या दिशेने वळवला. त्याला काहीच कळलं नाही. आदित्य मात्र वेदनेने विव्हळत होता. तोच पुन्हा एकदा खाटकन लाकडाचा आवाज आला. तशी पुन्हा एकदा जोरदार वेदनेची लहर आदित्यच्या पाठीतून पार मस्तकात गेली. त्या लाकडी भिंतीला भोक पडलं होतं. त्या कुदळीचं टोक बाहेरूनच लाकडी भिंतीच्या आरपार आदित्यच्या पाठीत डाव्या बाजूला घुसवलं गेलं होतं. तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. महेशला खोली बाहेर पायांचा आवाज ऐकू येत होता. त्यांना फार उशीर झाला होता. त्यांना आता कळून चुकलं होतं बाहेर नक्की कोण आहे ते. पण तरीही महेशने धीर करून मोबाईलच्या प्रकाशात दरवाजाच्या एका होलात आपला डोळा लावला. बाहेर मुंडक्याशिवाय ते शरीर उभं होतं. ते जवळ आलं आणि त्या शरीराने एक जोराचा वार त्याच होलावर केला. महेश विजेच्या वेगाने बाजूला झाला. ते शरीर एकावर एक दारावर आपल्या कुदळीने वार करत होतं. दाराच्या पार चिंधड्या चिंधड्या झाल्या होत्या. महेशने सगळी शक्ती एकवटली. त्याने दोन चार शिव्या हासडल्या. बाजूला पडलेलं लाकूड हातात घेऊन तो आदित्यला बोलला, आता आपल्याकडे पर्याय नाही, साल्याला मारूनच टाकू. तेवढ्यात त्या शरीराचे दारावरचे वार थांबले. सगळं काही शांत झालं. ते दोघेही जागेवरच मेणाच्या पुतळ्यासारखे स्तब्ध झाले. आदित्यला अजूनही असह्य वेदना होतच होत्या. महेशने हळूच दरवाजा उघडला. त्याने बाहेर सगळीकडे नजर फिरवली. ते कुठे गायब झालं होतं. महेशने हातात तो लाकडी दांडका घट्ट पकडला होता. सगळीकडे शोधून झाल्यावर तो घरातील आदित्यला म्हणाला, आदित्य, ही वही घे आणि चल लवकर. आदित्यने ती वही एका हाताने उचलली. आदित्य दाराजवळ येणार इतक्यात महेशच्या पाठी उभ्या असलेल्या त्या शरीराकडे आदित्यचे लक्ष गेले.
आदित्य जोरात किंचाळला, महेश! महेशच्या पाठीत एक जोराची कळ आली. त्या शरीराने महेशच्या पाठीत कुदळ घुसवली होती. त्याचाच फायदा घेत आदित्य दारातून त्यांच्या बाजूनेच बाहेर आला. पंधरा वीस पावलं लांब गेल्यावर त्याने महेशकडे पाहिलं. तो जमिनीवर कोसळला होता. आदित्यचा मोबाईल महेशच्या हातून तिथेच पडला होता. त्या खाली पडलेल्या मोबाईलच्या प्रकाशात आदित्यला ते क्रूर दृश्य दिसत होतं. त्या शरीराने त्याच्या कुदळीचा वार महेशच्या डोक्यावर केला. ते शरीर महेशवर एकावर एक वार करू लागले. यात महेशचा निभाव काही लागणार नव्हता. आदित्य आपला जीव मुठीत घेऊन धावू लागला. असह्य वेदना, त्याच्या डोळ्यासमोर झालेली त्याच्या त्या मित्राची ती अवस्था. तो धावतच राहिला. ते कधीही त्याचा वेध घेऊ शकत होतं. त्याचीही महेश सारखीच अवस्था करू शकत होतं. त्यामुळे फक्त धावत राहणे हाच एक आदित्यकडे पर्याय उरला होता. सूर्याचे पहिले किरण त्याला दिसले तेव्हा तो रस्त्यावर बेशुद्ध पडला. आदित्यची सारी शक्ती संपली होती. त्याला शुद्ध आली ती सरळ एका हॉस्पिटलमध्ये. जाग येताच तो वेड्यासारखं बडबडू लागला. त्याने महेशच्या झालेल्या खुनाबद्दल डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी पोलिसांना बोलावलं. आदित्यने घडला प्रसंग पोलिसांना सांगितला. पण जसं इतरांच्या बाबतीत घडतं तसंच झालं होतं. कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. पोलिसांनी त्या वहीबद्दल आदित्यला विचारलं, पण आदित्यजवळ आता ती वहीही नव्हती. ती कधी आणि कुठे पडली त्याला काहीच आठवत नव्हतं. पोलिसांनी शोध घेतला. त्यांना महेशची डेड बॉडी सापडली. अतिशय क्रूरपणे त्यावर वार केले होते. डोकं फोडलं होतं. छाती, पोटावर सगळीकडे मोठे घाव होते. त्याचं संपूर्ण रक्त कोणीतरी शोषून घेतलं असावं असंच काहीसं वाटत होतं. तिथे त्यांना आदित्यचा मोबाईल सापडला. नंतर जिथे महेश आणि आदित्यला लटकलेलं मुंडकं दिसलं होतं तिथे शोध घेतला. तिथे त्यांना महेशचा मोबाईल सापडला. बाकी काहीच नाही. हा सगळा काय प्रकार होता ते आदित्य सिद्ध करू शकत नव्हता. पोलिसांना तपासात जिथे तिथे फक्त आदित्यच्याच हातांचे ठसे सापडत होते. शेवटी आदित्यलाच पोलिसांनी महेशच्या खुनाचा संशयित म्हणून अटक केली.
त्यानंतर ही सारी कथा आदित्यने जेलमध्ये त्याला भेटायला गेलेल्या त्याच्या मित्राला सांगितली आणि त्याने मला. या मुंडक्याचं आणि मुंडक्याशिवाय असलेल्या शरीराचं गूढ हे गूढच बनून राहिलं. कदाचित ते नवीन सावजाची अजूनही वाट पाहत तिथेच असेल, कोणास ठाऊक. तुम्हाला एकच विनंती आहे, अशी वही जर कोणाला सापडलीच तर ती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कदाचित आदित्यची यातून सुटका होण्यास त्याने काही मदत होईल.
Bagulboowa.